Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वर्धा नदीला पुर आल्याने कोसारा सोईट पुलावरुन 2 फूट पाणी वाहत असल्याने खैरी ते वरोरा मार्ग वाहतुकीस बंद. 3 दिवसांपासून संततधार सुरू असलेल्या पावसामुळे दिनांक 9 जुलै 25 रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान वर्धा नदीवरील कोसारा सोईट येथील पुलावरून 2 फूट पाणी वाहत असल्याने खैरी ते वरोरा मार्ग वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. तसेच वर्धा नदीपात्रालगतच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन उत्तम निलावाड, तहसीलदार मारेगाव यांनी केले आहे. यावेळी प्रशासनाचे महसूल सेवक कोसारा, पोलीस पाटील कोसारा उपस्थित होते. पण मारेगाव पोलीस हजर नसल्याने पुलावरून 2 फूट वाहत असताना देखील टू व्हीलर, ट्रक हे पुलावरून येत आहे. यावरून पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष दिसून येत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
म्हणजे आपण मारेगाव तालुक्यातील कोसारा सोईट या गावी आलो होतो. या ठिकाणी वर्धा नदीला आलेल्या पुरामुळे आज वाहतूक पुलावरून आपल्याला 2 फूट पाणी वाहत दिसत आहे. त्यामुळे खैरी ते माढई वरोरा मार्गे वाहतुकीस बंद केलेला आहे. या ठिकाणी प्रशासनाचे महसूल सेवक आणि पोलीस पाटील उपस्थित आहेत, तरी पण ते उपस्थित असून सुद्धा पोलीस प्रशासनाचं कोणी नसल्यामुळे या ठिकाणी ट्रक हे रस्त्या 2 फूट पाण्यावरून पण पाणी असताना सुद्धा येत आहे. हे एक पोलीस प्रशासनाचे हलगर्जीपणा दिसत आहेत. त्यामुळे कधी अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याची जाण ठेवून आज पोलीस प्रशासनाने या ठिकाणी उपस्थित राहावं अशी गावकऱ्याची नागरिकांची म्हणणे होत आहेत. आणि आज जे या नदीवर आपल्याला पाणी दिसत आहे, 2 फूट पाणी वाहत आहे आणि परत पाणी वाढत आहे. त्यामुळं या ठिकाणी सतर्क राहण्याचा इशारा मारेगाव येथील तहसीलदार उत्तम निळावार यांनी दिला आहे. तरी जनतेने सतर्क राहावे असं पूर्व सूचना परत या ठिकाणी तलाठी वगैरे उपस्थित राहून प्रत्येक नागरिकांना देण्यात येत आहेत. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.